नाशिक महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक मनिषा खत्री यांच्या शुभ हस्ते 26 जानेवारी 2025 रोजी भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 75 वर्धापन ध्वजवंदन सोहळा मोठ्या उत्साहात राजीव गांधी भवन येथे संपन्न झाला.
अस्मानाच्या सुलतानीला सभा सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
यावेळी बेटी बचाओ बेटी पढाओ व माझी वसुंधरा तिचं रक्षण करा या दोन प्रतिज्ञा उपस्थित मनपाचे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी घेतल्या.
माझ्या कुटुंबाला आणि इतरांना पर्यावरणपूरक सवयींच्या महत्वाबद्दल एक झाड व पर्यावरणाचे रक्षण. यानंतर करतो की मी यांना समान मानेल व असे कृत्य करणाऱ्यांचा विरोध करेन. मी आर्थिक समानतेसाठी बेटी बचाओ या अभियानात सहभाग यशस्वीतेसाठी सदैव प्रयत्नशील राहील.
सायकल रॅलीला झेंडा दाखवून रॅलीचा शुभारंभ आयुक्त यांच्या हस्ते करण्यात आला.
आहे की आजचा हा ध्वजवंदन सोहळा संपन्न झाल्यानंतर आपल्या.